सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयाचा परिसर नुकताच सूर, ताल आणि तरुणाईच्या ऊर्जेने भारावून गेला. कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या गायन व नृत्य स्पर्धांनी संपूर्ण दिवस महाविद्यालयात उत्सवाचे वातावरण निर्माण केले आणि विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला मुक्त व्यासपीठ मिळाले. या सांस्कृतिक उपक्रमाची सुरुवात गायन स्पर्धेने झाली. तरुण गायक गायिकांनी स्वराची उंची गाठत रसिकांना मंत्रमुग्ध केले. काही गायक गायिकांनी भावनांना हात घातला, तर काहींनी जोश निर्माण केला. सूर, लय आणि शब्द ह्यांचा समतोल साधत विद्यार्थ्यांनी आपले गायन कौशल्य प्रभावीपणे सादर केले आणि प्रेक्षकांकडून दाद मिळवली. यानंतर एक कार्यक्रमात एक विशेष आकर्षण ठरले परीक्षक हर्षिता हाटे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सादर केलेली कथ्थक नृत्य प्रस्तुती. तालबद्ध पायघड्या आणि शास्त्रीय सौंदर्याने नटलेल्या ह्या सादरीकरणाने सभागृहात मंत्रमुग्ध शांतता पसरली आणि उपस्थितांनी उभे राहून दाद दिली. ह्या प्रभावी सादरीकरणानंतर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सादर केलेले ठाणे अभिमान गीतवरील नृत्य हे कार्यक्रमाचे आणखीन एक भावनिक शिखर ठरले. शहराविषयीचा अभिमान, एकात्मता आणि उत्साह यांचे दर्शन घडवणाऱ्या या सादरीकरणाने प्रेक्षकांच्या मनात ठाणे शहराबद्दलचा अभिमान अधिक रूढ केला. यानंतर रंगमंचावर नृत्य स्पर्धेला सुरुवात झाली. समूह, युगल आणि एकल प्रकारात विद्यार्थ्यांनी तालबद्ध हालचाली, प्रभावी अभिनय आणि रंगमंचावरील सहज वावर यांचा सुरेख संगम सादर केला. पारंपरिक नृत्य शैलीपासून आधुनिक अभिव्यक्तीपर्यंत विविधतेचे दर्शन घडले. प्रत्येक सादरीकरणामागील मेहनत, शिस्त आणि कल्पकता प्रेक्षकांच्या नजरेत भरत होती. या सर्व सादरीकरणांचे मूल्यमापन अनुभवी परीक्षकांनी अत्यंत तटस्थपणे केले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. विद्यार्थ्यांचा उत्साह, प्राध्यापक वर्गाचे मार्गदर्शन आणि प्रेक्षकांचा भरभरून मिळालेला प्रतिसाद यामुळे हा उपक्रम अधिकच स्मरणीय ठरला. या सांस्कृतिक कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांना केवळ स्पर्धेचे व्यासपीठ दिले नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देत अभिव्यक्तीचे नवे मार्ग खुले केले. सूर, ताल आणि स्थानिक अभिमान यांचा संगम साधणारा हा उत्सव महाविद्यालयीन जीवनात दीर्घकाळ स्मरणात राहील आणि अशी भावना उपस्थितांनी यावेळी व्यक्त केली.
कि बस तू ही प्यार के काबिल, सारा जहां है निकम्मा.
Everyone, I, Mrs. Karishma Satam, welcome you again on the behalf of Cultural Committee for Utopia 2025. Today we are here with the excellent performances of singing as well as for dancing. Yes, everyone, are you ready? आवाज येत नाहीये. Are you ready? Again, are you ready? So before starting with our dance competition, there are two special performances has gonna happen. Hate ma'am, त्यांची कलादी कला मंदिर ही नृत्य संस्था आहे. त्यांच्या ठाण्यामध्ये तीन संस्था आहेत व एक वर्ग आपल्या कॉलेजमध्ये, that is Dnyansadhana महाविद्यालयात पण घेतला जातो. म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला आता त्यांच्या शिष्यांचा परफॉर्मन्स बघून कथक करावं वाटलं तर नक्कीच आपल्याकडे त्यांचा जो प्रोग्राम आहे किंवा त्यांचे जे क्लासेस आहेत त्याची अवेलेबिलिटी आपण तुम्हाला सांगतोय. आपल्या म्हणजेच ज्ञानसाधना महाविद्यालयामध्ये त्यांचे वर्ग घेतात, इथे सादरीकरण करणार आहेत.
क्वेश्चन मार्क असेल थोडासा की कथ्थक म्हणजे नक्की काय, तर ते मी दोन ओळींमध्ये सांगणार आहे. सो कथक म्हणजे कथा सांगणे. सो पूर्वीच्या काळी आपल्यासारखं गुगल किंवा ChatGPT हे सगळं नव्हतं, त्यामुळे कथ्थक नर्तकाला प्रत्येक मंदिरात जाऊन किंवा जागोजागी जाऊन ते कथन सांगावं लागायचं. तर त्यातनंच कथ्थक ही जी कला आहे ती निर्माण झाली. त्यानंतर त्यामध्ये साथ संगत म्हणजे तबला वादकांची किंवा लहऱ्याची साथ संगत व्हायला लागली आणि म्हणून त्यातनं तालपाठ कथ्थकचा निर्माण झाला. तर आज आम्ही तुमच्यासमोर तालपाठ सादर करणार आहोत. तुम्ही साधारण विचार करता कथ्थक म्हणल्यावर हां ताथही थैथल आथही थैथल, तर तेवढंच नसून त्याच्यामधले अजून नवीन नवीन जे बोल आहेत ते आम्ही आज इथे उलगडणार आहोत. आणि चक्रा, फुटवर्क हे सगळं खूप प्रॉमिनंट आहे कथ्थकमध्ये. सो ते सुद्धा आज तुम्ही स्टेजवर बघणार आहात. पण त्यासाठी तुमची जी एनर्जी आहे ती खूप जास्त पाहिजे आणि मला वाटतं इथे जे परफॉर्मर्स परफॉर्म करतायत त्यांची मेहनतीला तुम्ही दाद दिली पाहिजे टाळ्या वाजवून. तर सगळे टाळ्या वाजवणार की नाही?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Thank you.
15 चक्रा मारण्याचा प्रयत्न असणार आहे. धा दिन धा दिन धा धा तीन तीन ता थोडा तत् थै तिका तिक थै तत् थै तिका तिक थै तत् थै तिका तिक थै ता थै तत् थै ता थै तत् थै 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 तत् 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 धा दिन धा धा दिन धा धा तीन तीन ता धा दिन धा धा दिन धा धा तीन तीन ता. सगळ्यांनाच मॅथ्स येत असेल थोडंफार, येतं की नाही? सो त्याच्यामध्ये डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे काय? 5, 4, 3, 2, 1 ह्या नंबर्सना घेऊन आम्ही ते एक तिहाई परफॉर्म करणार आहोत. धा दिन दिन धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता तिहाई. 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 1 2 1 ता धा ता धा ता धा 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 1 2 1 ता धा ता धा ता धा 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 1 2 1 ता धा ता धा ता धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा दिन दिन ता धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा. सगळ्यात छान नटून आलेत आणि तुमचा साडी डे पण मला वाटतं नुकताच झालाय. सो त्याच आधारावर एक कथ्थकमध्ये गटनिकास, कशी छान एक कॉलेजची मुलगी साडीचा पल्लू हलवत जाते, त्याचसोबत कानातले घालते, काजळ लावते, लिपस्टिक लावते, हे आपण ह्यातनं बघणार आहोत. बघूया एक गतनिकास. धा दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता गतनिकास. 1 2 3 4 5 6 7 8 9 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 7 8 9 2 3 4 5 6 7 8 धा 3 ता 3 4 4 7 1 2 3 4 5 6 7 8 9 2 3 4 7 8 7 8 1 2 3 4 7 8 साडी 7 8 कानातले 7 8 लिपस्टिक काजळ बांगड्या 7 8 1 2 3 4 5 6 7 8.
2, 3, 4, 5, 6, 7, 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 3, 3, 3, धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा धा दिन दिन धा. आता पखवाजाच्या जोरकस बोलावर आधारित आपण काही बंदिशी बघणार आहोत. तीन और एक आवर्तन. धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा.
और एक आवर्तन. धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा. धा दिन दिन धा धा दिन दिन धा. धा दिन दिन धा दिन दिन धा. परत.
और एक आवर्तन. धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा. धा ता ता धा तीन ती धा धा दिन धा दिन धा धा ता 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 ते ते आ ते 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 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. धा दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा धा दिन. थोडं पुढे हो राधा. धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा. चलो.
और एक आवर्तन. धा दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन धा. धा धा.
धा. धा. धा. धा. धा. धा. धा.
पुढे ना माईक जवळ. कथकमधलं अजून एक अंग म्हणजेच फुटवर्क सादर करतोय एक लढी. दा दिन दा दा दिन दा दा दिन दा ता ती ता ती ता धिन ता ती ता ती ता धिन ता ती ता ती ता धिन ता ती ता
ठाण्यात राहतात, आपलं कॉलेज पण ठाण्यात आहे, तर त्याच्याविषयी थोडीशी माहिती. इतिहास, संस्कृती, निसर्ग सौंदर्य आणि प्रगती यांचा सुंदर संगम म्हणजे आपले ठाणे. तलावांची नगरी, ज्ञानाची भूमी आणि संस्कृतीची ओळख असलेले हे आपले शहर. आपल्या प्रत्येक ठाणेकरांच्या हृदयात अभिमानाने वसलेले असे हे आपले ठाणे. या ठाणे शहरावरील प्रेम, आपुलकी आणि अभिमान व्यक्त करणे, आपल्या मनात देशप्रेम आणि शहर प्रेम जागवणारी एक अत्यंत प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक गीत दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी गडकरी येथे झालेल्या अक्षतांजली ह्या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या म्हणजे सतीश प्रधान ज्ञानसाधना कॉलेजने असे हे गीत सर्व ठाणेकरांना समर्पित केलेले आहे. गाण्याचे बोल आहे ठाणे अभिमान गीत, माझे ठाणे आपुले ठाणे. ह्या गाण्याला संगीतबद्ध केलेले आहेत संगीतकार स्वरूप होनप. ते गाणे लिहिलेले आहे गीतकार आहेत प्रवीण दवणे सर, जे आपल्याच कॉलेजचे मराठी विषयाचे शिक्षक होऊन गेले. गायक आहे वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे. हे गाणं ज्ञानसाधनाच्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघता येईल. हेच गाणं आपल्या समोर सादर करणार आहेत काही विद्यार्थी. ते गाणं कोरिओग्राफ केलेलं आहे आपल्याच कॉलेजच्या दोन माजी विद्यार्थ्यांनी. विद्यार्थ्यांचं नाव आहे सौरभ शिंदे आणि श्रद्धा म्हात्रे. तर पुढील गाणे घेऊन येत आहे आपले ठाणे, ठाणे अभिमान गीत. जोरात टाळ्यांच्या
माझे ठाणे आपुले ठाणे, माझे ठाणे आपुले ठाणे. माझे ठाणे आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
माझे ठाणे आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
गाऊ अभिमानाने. माझे ठाणे आपुले ठाणे. श्रीस्थानक हे नाम शोभते.
गावदेवीची कृपा बरसते.
भव्य शिवालय कौपनेश्वर. नमितो रे श्रद्धेने.
भावभक्तीचे लेणे. माझे ठाणे आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
गाऊ अभिमानाने. माझे ठाणे आपुले ठाणे.
रसिकांची ही नगरी सुंदर, कलाकृतीचा वास निरंतर.
साहित्याचे, विज्ञानाचे, कला क्रीडांचे देणे, लाभे सौभाग्याने.
लाभे सौभाग्याने. माझे ठाणे आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
गाऊ अभिमानाने. माझे ठाणे आपुले ठाणे. ढोलकराची साद ऐकुनी तुफान बिजली जाय थरकुनी. मासोळीचे सागर वैभव
लखलखते तेजाने,
मिरवू परिश्रमाने. माझे ठाणे आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे. गाऊ अभिमानाने. माझे ठाणे आपुले ठाणे.
आदिवासींचे पाडे सुंदर.
निसर्ग नगरी सजले येऊर.
श्रम गरिबीची जुळवित काडी, नांदतात ऐक्याने, बोलू एकमुखाने.
माझे ठाणे, आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
गाऊ अभिमानाने. माझे ठाणे, आपुले ठाणे, ठाणे ठाण्यामध्ये जो जो आला, येथे रमला, जगी गाजला.
मी ठाणेकर म्हणून घेणे भाग्य मिळे भाग्याने.
भाग्य मिळे भाग्याने. माझे ठाणे, आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
माझे ठाणे, आपुले ठाणे, सर्वांचे हे ठाणे.
गाऊ अभिमानाने. माझे ठाणे, आपुले ठाणे.
येस, एव्हरीवन, टाळ्या झाल्या पाहिजे. जी काही, everyone clap please. Everyone clap please. टाळ्यांचा
सर्व परफॉर्मन्स अगदी झकास झाले, पर पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तों. हा आता क्षण आलाय तो आतुरतेचा आहे. आपल्या विद्यार्थी जे पार्टिसिपंट आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा क्षण आहे. त्यांची अवस्था अशी झाली असेल की टिकटिक वाजत डोक्यात आणि धडधड वाजत ढोक्यात. तर मी अजिबात विलंब न करता आपला प्राईज सेरेमनी सुरू करते. त्यासाठी मी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना रंगमंचावर बोलवते. आपल्या संस्थेचे अध्यक्ष कमलेशजी प्रधान, सचिव मानसी प्रधान मॅडम. मी आपल्या सचिव मानसी मॅडम यांना विनंती करते. पण त्यांनी समोर यायचं आहे कारण
प्राइजेस 5, 4, 3, 2, 1 अशा प्रकारे अनाऊन्स करतोय. नीट ऐका. पाचवा बक्षीस म्हणजे कॉन्सोलेशन प्राइज दुसरं. काय आता या विद्यार्थ्याची किती तारीफ करायची आम्ही? किती तारीफ करायची? किती तारीफ करायची? ऋषीची किती तारीफ करायची? ऋषी, सिंगिंग कॉम्पिटिशन फिफ्थ प्राइज आहे तुला.
Thank you for their energetic and graceful performances. This goes to Kirti Raj for Kahe Kahe Chhede.
3 तास तुम्ही तिकडे आहात. पुढच्या 2च मिनिटामध्ये तुम्हाला डीजे वर थिरकायचं आहे याची मला कल्पना आहे. तत्पूर्वी ड्युएट डान्सचे मी प्राइज अनाऊन्स करतोय. मी या ठिकाणी सांगेन की काय काय क्रायटेरिया लावला. यामध्ये तुम्ही तुमच्या कॉमन स्टेप्स बघितल्या, ओरिएंटेशन, एक्सप्रेशन, स्टेज तुम्ही कसं कव्हर केलं, असे बरेचसे क्रायटेरिया लावून आम्ही प्राइजेस काढलेले आहेत. आणि या ठिकाणी मी कोट करेन, सूर्य सूर्य आहे, चंद्र चंद्र आहे, सूर्य सूर्य आहे, चंद्र चंद्र आहे. ज्ञान साधना कॉलेजचा इटोपिया आणि कल्चरल कमिटी आहे म्हणून या ठिकाणी दिल की धडकन आहे, दिल की धडकन आहे. Goes to Aryan and Janu, Aryan and Janu, तुमसे मिलके दिल को. Yes, goes to Arya and Khushi.
Okay, so groups ready आहेत? ओके, सो ग्रुप्सचा आम्ही क्रायटेरियाज असे ठेवलेले की सगळ्यात पहिले तर तुमचा कॉस्ट्युम, कॉर्डिनेशन, डान्समधली ओव्हरऑल एनर्जी आणि तुम्ही त्यातनं नवीन काय घेऊन येता.
नावानं बांधलाय बंगला, पुरा कोळीवाडा आज झुमला.
नमस्कार, मी हर्षिता हाटे, कथ्थक नृत्यांगना आहे. कथ्थकमध्ये नृत्य अलंकार आणि MA ही पदवी माझ्याकडे आहे. आज मला ज्ञानसाधना कॉलेजमध्ये येऊन खूपच छान वाटतंय. इथे सर्वप्रथम माझ्या विद्यार्थिनींनी त्यांचं कथ्थकचं प्रदर्शन केलं, त्याला दाद देखील उत्तम मिळाली. त्याचबरोबर त्यानंतर मी जज म्हणून जेव्हा इथे बसले तेव्हा मी पाहिलं की किती टॅलेंट आहे या लहान मुलांमध्ये. अगदी ज्युनियर कॉलेजची मुलं आहेत जे नवखेच स्कूलमधून महाविद्यालयात आले, कॉलेजमध्ये आले आणि ते त्यांचं टॅलेंट दाखवू इच्छित आहेत. कसं का होईना पण ते त्यांच्या परीने काय क्रिएटिव्ह करता येईल किंवा कॉस्ट्युम्सवर कसं काम करता येईल या सगळ्याबाबत अगदी ते विचारपूर्वक त्यांचं प्रेझेंटेशन करतायत. आणि अशी आशा आहे की हे छोटे छोटे जे विद्यार्थी आहेत तेच डिग्री कॉलेजला जाऊन आपल्या कॉलेजचं नाव अजून रोशन करतील आणि पुढे असेच हे कलाकार मोठ्या पडद्यावर आम्हाला दिसतील ही आशा बाळगते. धन्यवाद ज्ञानसाधना कॉलेज.
26 डिसेंबर 2025च्या युटोपियाच्या कार्यक्रमात अतिशय मजा आली. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनामनाने भाग घेतला आणि याच्यात वैशिष्ट्य काय आहे की याच्यात भरतनाट्यम झालं, याच्यात कथ्थक झालं, याच्यात गाणी झाली, याच्यात थोडंसं क्लासिकल झालं आणि नंतर बॉलिवूडपर्यंत गेलो. हे आणि काही मेसेज पण आम्ही दिले. हे सगळं या पुढच्या पिढीपर्यंत देणं गरजेचं होतं. असा एक दृष्टिकोन ठेवून हा प्रोग्राम आम्ही आखला होता आणि आम्हाला वाटतं की त्याच्यात आम्हाला यश मिळालं. शेवटपर्यंत सर्व विद्यार्थी एन्जॉय करत होते. मला वाटतं की अशा गॅदरिंग्स व्हायला पाहिजेत जेणेकरून पुढची पिढी याच्यातनं काहीतरी शिकेल.